नमस्कार. आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि आज आपण बोलणार आहोत देवी कुष्मांडाबद्दल.
हा, आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून आज आपण या देवीचं स्वरूप, तिचं महत्त्व आणि उपासना यावर बोलूया.
हो, आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट जी मला वाटली ती म्हणजे असं म्हणतात की देवी कुष्मांडाने फक्त तिच्या स्मितहास्याने हे विश्व निर्माण केलं.
हो.
हे हे कसं शक्य आहे?
बरोबर, ही खूपच वेगळी कल्पना आहे नाही का? देवी कुष्मांडाला सृष्टीची आद्यशक्ती मानलं जातं आणि तिच्या नावाचा अर्थ पण तसाच आहे बरं का. कु म्हणजे लहान किंवा सूक्ष्म, उष्म म्हणजे ऊर्जा किंवा उष्णता आणि अंडा म्हणजे ब्रह्मांड.
अच्छा.
म्हणजे तिने तिच्या मंद हास्यातून एका अ, ऊर्जेच्या स्फोटातून हे विश्व रचलं, म्हणून तिला कुष्मांडा असं नाव मिळालं असं म्हणतात.
उष्म म्हणजे ऊर्जा, ही फक्त फिजिकल उष्णता आहे की याचा काही वेगळा म्हणजे अधिक खोल अर्थ आहे? कारण फक्त हसण्याने विश्वनिर्मिती, कमाल आहे.
हो, तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. इथली उष्मा म्हणजे केवळ भौतिक उष्णता नाही, ती एक प्रकारची काय म्हणतात त्याला निर्मितीक्षम ऊर्जा आहे, चैतन्य, कॉस्मिक एनर्जी म्हणू शकतो आपण.
अच्छा.
हे स्मितहास्य म्हणजे कसं की विध्वंस नाही, तर एका सकारात्मक अगदी प्रेमळ ऊर्जेतून सृष्टी निर्माण झाली आहे. हेच तिचं वैशिष्ट्य आहे.
हो, हे खरंच वेगळं आहे. अनेक निर्मिती कथांमध्ये संघर्ष असतो.
अगदी, आणि तिचं वर्णन पण तितकंच प्रभावी आहे. आपल्या स्रोतांमध्ये देवीचं अष्टभुजा रूप सांगितलं आहे.
हो, आठ हात आणि प्रत्येक हातात काहीतरी वेगळं आहे, बरोबर?
हो हो, ती अष्टभुजा आहे आणि माहितीनुसार तिच्या हातात कमळ आहे, गदा, धनुष्य, बाण, चक्र.
चक्र पण आहे.
हो, चक्र, अमृताचा कलश, जपमाळ आणि त्रिशूळ सुद्धा.
बापरे, म्हणजे यात सृजन, पालन आणि संहार सगळंच आलं की.
अगदी बरोबर. कमळ आणि अमृत कलश हे सृजनाचं प्रतीक, चक्र आणि जपमाळ पालनाचं आणि गदा, धनुष्य, बाण, त्रिशूळ हे संरक्षणाचं किंवा आवश्यकतेनुसार संहाराचं प्रतीक म्हणता येईल.
आणि ती सिंहावर बसलेली आहे ना?
हो, सुवर्ण सिंहावर. सिंह हे शौर्य आणि धर्माचं प्रतीक मानलं जातं.
म्हणजे एकाच देवीच्या रूपात विश्वाची सगळी सूत्र आहेत असं वाटतंय. आणि तिचं तेज पण सूर्यासारखं असल्याचं वर्णन आहे.
अगदी. तिची कांती सोन्यासारखी आहे आणि तेज इतकं की ती सूर्यालाही लाजवेल असं म्हणतात. आणि चेहऱ्यावर तेच मंद गूढ हास्य ज्यातून विश्व निर्माण झालं.
वा. आणि आजूबाजूला पण काही वर्णन आहे का, म्हणजे दिव्य वातावरण वगैरे?
हो, तुझ्या भोवती एक दिव्य आभामंडळ असतं असं म्हणतात आणि कमळांची सजावट असते, जी तिच्या पावित्र्याचं आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. हे सगळं मिळून एक कॉस्मिक एनर्जीचं चित्र उभं राहतं.
खरंच खूप सुंदर वर्णन आहे. या देवीच्या उपासनेसाठी काही सोपा मंत्र किंवा श्लोक आहे का?
हो, स्रोतांमध्ये एक साधा आणि प्रभावी मंत्र दिलाय, ओम देवी कुष्मांडाय नमः. याचा जप करणं चांगलं मानलं जातं.
ओम देवी कुष्मांडाय नमः, सोपा आहे हा.
हो, आणि यासोबतच दुर्गा सप्तशतीमधला एक खूप प्रसिद्ध श्लोक आहे जो अनेक देवींच्या उपासनेत वापरला जातो.
कोणता? तो या देवी सर्वभूतेषु वाला का?
अगदी तोच. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. हा श्लोक.
हे खूप महत्वाचा ठरतो.
याचा नेमका अर्थ काय आहे आणि तो कुशमांडा देवीसाठी कसा लागू होतो?
याचा अर्थ आहे, जी देवी सर्व प्राणीमात्रांमध्ये आईच्या रूपात म्हणजे मातृरूपात वास करते, तिला माझा वारंवार नमस्कार असो.
अच्छा.
आणि कुशमांडा देवी जी विश्वाची निर्मिती करणारी आहे, ती तर आदिमाता आहेच. त्यामुळे हा श्लोक तिच्या सर्व व्यापक मातृस्वरूपाला अगदी बरोबर लागू होतो.
म्हणजे ती फक्त एक देवता नाही, तर चराचरात असलेली एक मातृशक्ती आहे.
मग तिची उपासना केल्याने काय फायदे होतात असं सांगितलं आहे?
माहितीनुसार कुशमांडा देवीची पूजा
म्य, सकारात्मक हास्य आणि तिची उष्मा आहे. विनाश नाहीतर एक प्रेमळ ऊर्जा.
हो, ही कल्पनाच खूप म्हणजे खूप आशादायक आहे.
अगदी. आणि जीवनाकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन पण देऊ शकते. यावर खरंच अधिक विचार करायला हवा असं वाटतं.